काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
जिल्ह्यात वादळी पावसाच्या सरीवर सरी कोसळतच आहेत. केवळ दैवबलवत्तर म्हणून सोमवारी दुपारी कणकवली कनेडी ब्रह्मरस्त्यावरील मोठी दुर्घटना टळली. जीवावर होते ते गाडीवर निभावले याची प्रचिती या क्षणाला आली. सोमवारी दुपारी 1 वाजून 40 वाजण्याच्या सुमारास कणकवली नरडवे रस्त्यावर वाहतूक सुरू असतानाच वादळी पाऊस सुरू झाला. यावेळी कोसळत्या पावसाला सामोरे जात कनेडीहून कणकवलीच्या दिशेने हायस्कूलचे दोन विद्यार्थी आपल्या नव्या कोऱ्या गाडीसह सफर करत होते. ते गाडी घेऊन जात असताना शिवशक्तीनगरच्या अलीकडे आले असता एका सर्व्हिसिंग सेंटर नजीक आल्यावर अचानक रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेले आकेशियाचे झाड त्यांच्यावर कोसळले. मात्र झाड कोसळत असताना झाडाशेजारील काही वायरना फांद्या अडकल्या आणि पडण्याची गती कमी झाली. अचानक घडलेल्या प्रसंगाने दोन्ही विद्यार्थी बावरले. आपल्या हातातील गाडी सोडून उडी मारली आणि गाडी काही पुढे जात झाडाखाली अडकली. या दुचाकीचे हेडलाईट, गाडीचे स्टेअरिंग तुटून पेट्रोलच्या टाकीला चिकटले होते.